राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर बुलढाण्यातील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जर ते भाजप शिवसेनेत येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे. त्यांच्यासोबत आणखी काही सहकाऱ्यांचं नियोजन असेल तर त्यांचंही स्वागत असल्याचं गायकवाड यांनी म्हटलं आहे.
अनेक वर्षापासून ही चर्चा होती, तसे प्रयत्नही सुरू होते आणि आज त्यांनी पक्ष पदाचा आणि आमदारकीचा देखील राजीनामा दिल्याचं मला आपल्या माध्यमातून मी पाहिलं. ते किती खरं खोटं अजून काही नक्की नाही, पण जर ते भाजपमध्ये असतील तर आमच्या शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या महायुतीमध्ये त्याचं स्वागतच आहे. त्यांच्यासोबत जे त्यांचे सहकाऱ्यांचं काही नियोजन असेल त्यांचंही स्वागत आहे.
जसे चव्हाण आहे तसे काही शिवसेनेच्या वाटेवर आहे. चव्हाण सारखे काही नेते आहे का शिवसेनेच्या वाटेवर काँग्रेस?
आता असं काही निश्चित नाही, जो तो पक्षाचा नेता जे काही पक्षात प्रवेश करतो ते त्याचं पुढचं राजकीय आयुष्य सेक्युअर करून त्या ठिकाणी येत असतो. त्यांच्या भागात आता शिवसेनेची ताकद किती, भाजपची ताकद किती, जो कोणी लढेल त्याला असं वाटतं की भाजपचे काही मतं आपल्याला मिळतील तर आपण जिंकू शकतो, किंवा त्याही पलीकडे ज्या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं काम चालू आहे, राज्यात एकनाथ शिंदेचं काम चालू आहे आणि एवढा प्रचंड कामाचा तडाखा ते मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी पाहिलेला नाहीये. त्याच्यामुळे त्यांना वाटलं असेल की आता लोकांची कामं करायचं असेल तर सत्तेशिवाय आता पर्याय नाही आणि तेही ही सत्ता जी काम करून राहिलेली आहे. आपण हे पाहता की प्रत्येक माझ्याकडे जशी कामं चालू आहेत तसं प्रत्येक मतदारसंघात चालू आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक जे विरोधी पक्षाचा आमदार अस्वस्थ आहे की लोकांसमोर जाणार कसं, त्या लोकांना कामं दाखवायची आहेत, त्यामुळे लोक हाच मार्ग स्वीकारणार आहेत.